तर मुलांनो, काल आपण कुठे होतो?
इथे
तसं नाही रे, काल आपण कुठल्या पानावर होतो?
मेहंदीच्या पानावर होतो गुरुजी.
खबरे. अरे आपण काय अभ्यासात होतो? काय हाका मारताय कोणाला? सावकाश. आपण लिंगाचे प्रकार अभ्यास करत होतो. लिंगाचे एकूण 3 प्रकार आहेत: पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. हे लिंगाचे प्रकार त्यांच्या नावावरून व सर्वसाधारण सर्व नामावरून ओळखले जातात. उदाहरणार्थ बैल पुल्लिंग, गाय स्त्रीलिंग, आकाश नपुसकलिंग. कळलं? एवढं हळू का? का नाही जोरात बोलत? कळलं? बस. महादेव साहेब उभे राहता जरा. अरे गाढवा उठ. सिंहाचे लिंग कुठलं?
सिंह हा जंगलातला पुल्लिंग राज आहे.
काय हुशार विद्यार्थी आला आपल्या शाळेत. बसा बसा बसा, हो बसा. राणी उभी राहा. कोंबडी काय आहे?
कोंबडी पुल्लिंग गुरुजी.
बसा. पुल्लिंग बरोबर. कशावरून?
मी महाद्याचं बघून लिहिते ना, त्याने सिंह पुल्लिंग सांगितलं म्हणून मी सिंहाच्या ठिकाणी कोंबडी ठेवली. आलं की नाही बरोबर गुरुजी?
आलं. कोथिंबीर सगळं आलं, मिरच्या मिरच्या. बस खाली. काय बाय मुलगी आहे. कसं काय त्या ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद मधून घेतला. यांच्या डोक्यात काय भरलं? विटा. विठोबा उभा राहा. तू सांग कोंबडीचं लिंग.
कोंबडी ना गुरुजी? अहो कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
बसा.
काय सॉलिड गाणं आहे गुरुजी.
काय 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 बोलतोस काय तू हे?
अहो कोंबडी शब्द आला ना गुरुजी, म्हणून कोंबडीवर गाणं म्हटलं.
अरे इथे काय अंताक्षरी चालू आहे का? तुम्हाला सिनेमातली गाणी पाठवतात, अभ्यास करायला नको. बस खाली उभा राहा. तू सांग कोंबडीचं लिंग.
गुरुजी कोंबडी म्हणजे ना, कोंबडी म्हणजे अंड्याची माय. माय म्हणजे स्त्रीलिंगीच झाली ना गुरुजी.
ओ my God, काय उत्तर दिलं. बस तिकडे.
उभा राहा. सांग, गाढव कुठलं लिंग?
गुरुजी गाढव.
ए, काय बोलतोय?
काही नाही गुरुजी, गाढवच ना.
हा,
गाढव इंद्र आहे, त्याला शाप मिळालाय गुरुजी. मी गाढवाचं लग्न पिक्चर पाहिलंय ना गुरुजी.
अरे तुला गाढवाबद्दल विचारलंय ना, त्याच्याबद्दल सांग.
हो. गाढव गाढव चार पायाचा प्राणी आहे. तो कुंभाराच्या आणि धोब्याच्या घरी राहतो. त्याला कुंभाराचा कामधेनू असेही म्हणतात. असे काम करणाऱ्या प्राण्याला गाढव म्हणतात आणि काही जण विद्यार्थ्याला उद्देशूनही गाढव म्हणतात.
तेवढं कळतंय मला.
आता ते मला काय माहित.
घबरे, आता उत्तर दे ना तर दाखवतो तुला.
गुरुजी इंगा दाखवतो.
घबरे,
इंगा शब्द राहिला गुरुजी.
ये भेटिया गब्बास, मला सगळं माहिती आहे. उत्तर दे आता प्रिन्सिपलकडे तक्रार करीन.
गाढव पुल्लिंग आहे गुरुजी.
नशीब नशीब वाचलास.
बसू?
नाही, आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. गुरुजीचं लिंग काय?
अरे
काय काय ते उत्तर दे.
गुरुजी ना, गुरुजी एवढे अवघड प्रश्न मला का विचारता?
उत्तर दे.
बर गुरुजी ना, आता सर पुल्लिंग, मॅडम स्त्रीलिंग आणि गुरुजी न.
बसा बस खाली. आयुष काय मुलं.
अरे पॉकेट. ओ गुरुजी, गुरुजी, गुरुजी.
आता काय काय आहे? अजून पोट नाही भरलं? काय आहे तुझं?
रागवलात गुरुजी? गुरुजी मला माफ करा. गुरुजी वर्गात एक खुर्ची खाली मला पॉकेट सापडलं.
माझं पाकिट आहे, तुला कुठे मिळालं?
वर्गात सापडलं गुरुजी.
बरं जा जा.
हो आ?
अरे इकडे इकडे. हे बघ, तू हुशार आहेस, प्रामाणिक आहेस, गुणी आहे, माझी का मस्करी करतोस तू?
गुरुजी माफ करा गुरुजी, इथून पुढे मी असं कधीच करणार नाही.
हे बघ बाळा, आई वडिलानंतर जगाचं खरं रूप मला गुरुजीच दाखवतात, त्यांची तू मस्करी करतोस.
नाही गुरुजी.
हे बघ, तू हुशार आहेस, तुझ्या लढीवारपणाचा मला राग येत नाही, पण वेळ वाया जातो रे. आता.
<clears throat> परवा मला इन्स्पेक्टर भेटले होते. इतकं तोंड भरून तुझं कौतुक करत होते ना, मला खूप बरं वाटलं. आणि तुम्हाला काय वाटतं रे, आम्ही शाळेत फक्त पगार मिळतो म्हणून शिकवायला येतो?
नाही.
नाही रे, अरे तुमचं भविष्य घडावं म्हणून आम्ही मेहनत घेतो. उद्याच्या भारताचे तुम्ही भविष्य आहात. जरा जबाबदारीने वागा.
हो.
अरे आमचं काय, आम्ही आज आहे उद्या नाही. जा तू.
गुरुजी मला माफ करा गुरुजी, इथून पुढे मी असं कधीच करणार नाही गुरुजी.
अरे होय बाबा, जा. तुला माफ केलं, यशस्वी हो जा.
हो गुरुजी.
ए मन्मथा, तू गुरुजींची माफी मागितली ना, मी समजा ऐकलंय.
हा हा,
मला लई चांगलं वाटलं, तू खूप चांगलं केलंस, मला लई आवडलं. तू गुरुजींशी खरं बोललास ना, तू खूप चांगलं केलं, मला खूप छान वाटलं.
तुला का छान वाटलं?
तुला कोणी काय बोललं तर मला अजिबात नाही आवडत.
पण तुला का आवडत नाही?
जा बाबा, तुला काहीच कळत नाही. आउच.
आऊच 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 काय करते ही पोरगी, मला काहीच कळत नाही. जाऊ दे.
ये दोस्ती.
हम नहीं छोड़ेंगे.
अबे बेवड्यांनो बेवड्यांनो, तुम्ही रोज माझ्या पैशाची दारू पिता, तुम्हाला लाज नाही का रे वाटत?
नाही. <laughs> नाम्या, मला एक सांग, भावाकडून दारू प्यायला कसली आली लाज? <laughs> आता भाऊ भावाच्या मदतीला नाही येणार तर मग कोण येणार? हा? <laughs> हे नाम्या, अरे मला एक सांग, भुकेल्याला अन्न देणं, तानेल्याला पाणी देणं, अरे केवढं पुण्य.
काय?
हा, तर माझ्यासारख्या बेवड्याला दारू देणं म्हणजे हे जगातलं आठवं पुण्य आहे. कळलं का? आठवं.
आठवून आठवून बोलतोयच म्हणे, आठवं पुण्य आहे.
हा हा हा.
अरे खड्ड्यात गेलं तुमचं पुण्य आणि खड्ड्यात गेलं तुम्ही दोघं बाप.
अरे चुप चुप एकदम. ए आम्ही काल खड्ड्यात गेलो ए मी माझ्या आईचं दागिनं चोरून आणलेत, त्याची दारू आणली आणि तुम्हाला पाजले.
नाही. आणली आणली, बरोबर आहे.
पाजली का नाही?
मला कुठं याला पाडली नाही, पाडली पाडली.
आता देऊ का चोत्रीचे? हा, आणि आज कधी नाही तर तुला झळ लागली आणि लेका आम्ही खड्ड्यात गेलो.
बाजली. अरे हात हात, तुम्ही दोघं बी खड्ड्यात गेलात. ए, तुम्ही मला हरभऱ्याच्या झाडावर चढू नका.
हे बघा, मी तुमचा अजाबाद ऐकणार नाही. आजपासून तुम्ही दोघं मला मेल आणि मी तुम्हाला मेलो.
ना मेला.
ए, कोण मेल?
अरे देवा,
ए गप गप ए.
आमचा लाम्या गेला.
अरे
आज आम्ही परदेशी झालो.
अरे
आम्हाला दारू कोण पाजणार आता?
अरे ए, बघ हे बघ हे बघ, उगी उगी रडू नको, रडू नको. ए बंड्या, ए हा धोंड्या जिताय ना अजून, काळजी करू नकोस. अरे मी पाजीन तुला दारू, मी पाजीन.
तू पाजणार ना?
होय, नक्की, 100% कच्ची.
कच्ची. याला म्हणतात मर्द.
हाय, हाय.
ऐ, याला म्हणतात मर्द.
हाय.
ऐ, पण हे
ऐ,
तुझा कसा भरोसा करायचा?
काय माझ्याबद्दल तुला भरोसा नाही?
नाही.
ठेव ठेव ठेव.
हा.
हे बघ, मी तुझा मोठा भाऊ या नात्यानं मी तुला पाजणार दारू, मी पाजणार तुला दारू.
आ?
काय?
तू दारू पाजणार?
वय, मी पाजणार रे.
तू दारू पाजणार?
वय,
मी असताना तू दारू पाजणार?
आ?
मस्त तुम्ही दारू पाजणार.
अहो अहो काका.
गेले काय? वर गेले वाटत. आओ, धोंड्याचं डोसक फुटलंय, रागात आले. कोणी मारले? कोणी?
तू मारलं.
मी?
तू मारलं.
कवा, कधी?
आता मारलं.
नाही, मी नाही मारले.
ए धोंड्या, यांना मारलं नाम्यानं तुला.
ए नाम्या.
नाही, मी नाही मारलं.
डोक्यात रगत आलं डोक्यात ना.
त्या आईला माझं डोकं फोडलं काय?
कुठे मारलंय?
नाम्यानं मारलं तुला डोक्यात.
मायला तुझ्या बघतोच आता तुझ्याकडं.
तू मारलं त्याला.
माझा भाऊ.
ए धोंड्या उठ.
तिच्या मायला.
ए नाम्याला मारलंय धोंड्याला.
मी कसं
ए नाम्या.
अरे बापरे, काकू.
या रगात माझे, या धोंड्या डोसकं माझे फोडले.
बघू.
बघ इकडं बघ.
अयो.
बया बया, कुठे तो मुर्दा मेला नाम्या, बघतेस त्याला आता काय खरं नाही त्याचं.
कुठं गेला मेला तो धोंड्या? हा, माझ्या नवऱ्याचं डोकं फोडतोय होय? मेला मुर्दाच बसवला त्याचा.
ए नाम्या, लागलं का रे तुला?
हे बघ रगात आलं.
लागलं?
हो भाऊ, कोणी मारलं एवढं मारलं?
बघू कुठं लागलं. हे बघ हे बघ हे बघ,
कुठे तो नाम्या मेला?
हा
रगात आलं ना तुला. रगात बघू कुठं कुठं लागले?
हा हा हा,
थोडस लागले जास्त, थोडं रगात आले.
बघ ना कोण येऊन मारून गेलं, मला काही कळलं नाही.
हा, माझं बी रगात आले.
काय रे धोंड्या, मुर्दा बसवला तुझा?
अरे कुत्र्या, अरे मुर्दा बशिवला तुझा मुर्द्या.
हे बघ.
ए, तोंड सांभाळून बोल.
ए तुझा बी थोबाड सांभाळून बोल तू. हा,
हा,
ए, जास्त माज आलाय काय तुला?
आणि तुझा माजलाय उतरलाय वाटतं कुणीकडे जाऊन. हा, लई टाना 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 बोलती या फुटाने.
अरे काय बोलतो
अगं एवढी ताल्यावरीन हायस तर नवऱ्याचं लोणचं घालून ठेवायचं होतस की ग घरात. हा सांगती या.
ऐक ना.
अगे तू बी तुझ्या बैलाला दावणीला बांधून ठेवायचं होतस की, असा मोकाट कशाला सोडलायस त्याला?
हा?
अगं तुझ्यासारख्या असल्या गायी फिरतात ना रस्त्यानं, म्हणून त्या घरात नाही राहत. आणि काय ग, कुणाला बैल म्हणतेस? हा, कुणाला बैल म्हणतेस?
अगं तुझ्या नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याला. आणि काय ग, गाय कुणाला म्हणलीस तू?
मला
मला? अगं तूच गाय हाय, जाणी गाय, ती बी बिना खुट्याची.
बाय.
धोंड्या, आपलं आता काय खरं नाही. हा.
मुर्दा बशिवला तुझा मुर्द्या.
आता आपल्याला गाढव, डुक्कर, गाय, बैल या सगळ्या प्राणी जातीचा आपल्याला अवतार घ्यायला लागणार आहे.
बघ ना, हा अवतार घ्यायला लागणार.
आता आपल्याला वैरण, गवत, चारा घायला लागणार आहे.
हे नाम्या, अरे वैरण चारा वगैरे मरू दे रे, ते खाऊ नंतर. आधी आपल्याला आता जोडं खावं लागणार.
जोड खायला लागणार आहे?
बघ ना रे गोष्टी कशा हाताबाहेर गेल्या बघ.
हा, ते जोडानेच खायला लागणार आहे. कशाला भांडण करते? भांडण करून कुणाचं भलं झालंय का?
ए नाम्या, अरे ती माझी बायको आहे.
काय झाले? आयो, मग माझी कुठे?
तुझी कुठे आहे?
नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याला.
ही बघ, ही बघ.
काय कुणाला म्हणतेस तू?
ए शेवंत, अरे काय काय भांडण करून कोणाचे भले झाले?
काय काय झाले का?
ओ, तुम्ही गप बसा. एक बी मधी शब्द बोलला ना तर याद राखा, हिला मी सोडणार नाही म्या.
ओ
हा
तुम्ही बी खबरदार हा, एक शब्द बी मध्ये बोलला तर.
अरे सांगेल ना इकडे समजून.
हा, आज मी हिला इंग्या दाखवणार आहे माझा काय करते बघू दे. हा, हा हा हा.
मला हात पाय नाहीत होय? आणि काय दाखवणार आहेस ग तुम्हाला? काय दाखवणार आहेस? ये बघू, दाखव.
अरे
ए ए ए अरे ए बायको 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 ए अरे बायको बायको अरे ए
अरे थांब थांब, अरे तुम्ही कशाला भांडता यार? अरे तुम्ही लोक नका भांडू
फ्री स्टाईल WWF. I I
अरे चिखल आहे ना तिकडे, चिखल पडाल तुम्ही.
अरे
अरे का बायकायचं ऐकायला तर नाही.
बघ ना,
अरे यांच्या भांडणामुळे आपली सगळी उतरली.
उतरली ना काय उतरली उतरली.
अरे याच्यात पण काय नाही.
काय हा ना, काय नाही काय नाही.
हा, तुझा जोरच काढते, थांब आता. कशी मला लोळवतेस तेच बघ.
ए मी काय म्हणतो नाम्या, माझं तर डोसकं बी चालना जे आईला.
काय हाय का?
आधी तिथनं बळाबळा काय मरू दे जाऊ दे, काहीतरी परीत घडणार एवढं मात्र नक्की.
हा मला बी तसंच वाटतंय.
तसंच वाटतंय ना?
हा, तुझी शक्तीच काढते आता. जोर लई दाखवायला लागलीस मला होय? लई चेगार चाललंय तुझं मगाचपासून.
<laughs>
आमचे भांडण हे भांडते.
ए माझी बायको तुझ्या बायकोच्या उरावर बसली बघ.